प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला चंद्रपूर परिमंडळाअंतर्गत उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत चंद्रपूर परिमंडळ अंतर्गत 1152 ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेत घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवून स्वतःची वीज स्वतःच तयार करण्यास सुरुवात केली आहे. पर्यायाने ते वीजबाबत स्वावलंबी झाले आहेत. या योजनेत केंद्र सरकारतर्फे 3 किलोवॅट क्षमतापर्यंतच्या प्रकल्पांसाठी ग्राहकांना 78,000 रुपयापर्यंत सबसिडी मिळते आणि ही योजना फेब्रुवारी महिन्यात सुरू झाली. सौर प्रकल्पातून ग्राहकाच्या गरजेपेक्षा अधिक वीज निर्मिती झाल्यामुळे वीज बिल शून्य येते.
येत होतं, अतिशय बिल येतं, कारण माझ्याकडे 2 एशा आणि कूलर वगैरे पंखे चालत होते, त्याच्यामुळं कमीत कमी 12,000पर्यंत उन्हाळ्यामध्ये बिल जाय. परंतु जेव्हापासून हे सोलर लावलं तेव्हापासून मला बिल कमी येते. बिल कमी म्हणजे येतच नाही. जसं ऊन जर खूप राहिलं तर जेवढं मला पाहिजे तेवढं मी बनवल्या जाते, त्याच्यामुळं मला काही बिल येत नाही. तर 200-400 रुपये महिन्याचे ते तरी आलेच येते फक्त बस. याच्यामुळे मला खूप फायदा झाला. आणि मला हे सोलर घेतलं त्याच्यामुळं मला 58,000 रुपये सबसिडी मिळालेली आहे. सोलर जरूर लावा, सोलर लावल्यामुळं आपल्याला फायदा आहे आणि आपले आर्थिक जे नुकसान होते ते टळते.
शिल्लक वीज महावितरण विकत घेते. निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट 30,000 रुपये अनुदान 2 किलोवॅटपर्यंत मिळते. 3 किलोवॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलोवॅट क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान मिळते. 3 किलोवॅटपेक्षा मोठ्या सिस्टीमसाठी अनुदान 78,000 रुपयापर्यंत मर्यादित आहे. रूफटॉप बसवणाऱ्या एजन्सीजसाठी महावितरणने मीटर चाचणीची प्रक्रिया अतिशय सुलभ आणि जलद गतीने केली आहे. त्याचप्रमाणे 10 किलोवॅटपर्यंत क्षमतेसाठी त्वरित स्वयंचलित मंजुरी देण्यात येत आहे. प्रधानमंत्री सूर्य घर मोफत योजना छतावर सोलर बसवलेल्या चंद्रपूर परिमंडळातील ग्राहकांमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वात जास्त म्हणजेच 819 ग्राहकांचा समावेश आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील 333 ग्राहकांचा सुद्धा यात समावेश आहे.
PM Surya Ghar ही योजना आहे, केंद्र शासनाची योजना आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून महावितरण ही योजना राबवत आहे त्याच्यामध्ये आणि प्रामुख्याने म्हणजे हे घरगुती ग्राहकांकरता निर्माण झालेली योजना आहे याच्यामध्ये. आणि ह्या योजनेमध्ये 3 किलोवॅटपर्यंत घरगुती ग्राहकांचा जर लोड असेल तर त्याच्यामध्ये 78,000 पर्यंतची सबसिडी आहे त्याच्यामध्ये. आणि एका किलोवॅटमध्ये साधारणतः 5 युनिटचं जनरेशन्स होते, म्हणजे 3 किलोवॅटला 15 युनिटचं जनरेशन्स एका ग्राहकाला होऊ शकते त्याच्यामधून. म्हणजे एका महिन्याला साधारणतः त्याचं 400 ते 450 युनिटचं जनरेशन होऊ शकते, की जे आपण एक सामान्य ग्राहक म्हणतोय की 300 आणि 400 युनिट्सचा वापर करणाऱ्या ग्राहकांना फार फायदेशीर अशी ही योजना आहे. त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सबसिडी आहे त्याच्यामध्ये. आज चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर परिमंडळामध्ये 1164 लोकांनी त्यांच्या घरावरती रूपटॉप सोलर बसवून त्याचा योजनेचा उपयोग घेतलेला आहे त्याच्यामधून. म्हणजे लोकांना याच्या माध्यमातून शून्य बिल पण येतं त्याच्यामध्ये आणि दुसरं की जे आपण म्हणतो निसर्गाला पूरक अशी ही वीज निर्मिती याच्या माध्यमातून होते. म्हणजे दोन्हीकडनं आपण याच्यामध्ये आपण निसर्गाला पण सहकार्य करतोय आणि आपण याच्या माध्यमातून आपण आपल्या जे काही आपले फायनान्शियल विषय आहे ते पण आपण त्याच्यामध्ये आपण फायद्याची ही अशी एक योजना आहे त्याच्यामध्ये.